मिरजेतील ख्वाजा वसाहत या ठिकाणी घराला आणि जनावरांच्या गोठ्याला अचानक आग लागली. या आगीत घर आणि गोठा जळून खाक झाला. गुरुवारी सकाळी 11 वाजता या ठिकाणी अचानक आग लागली. याबाबत माहिती मिळताच माजी नगरसेवक योगेंद्र थोरात घटनास्थळी मदतीसाठी पोहोचले. यावेळी त्यांनी तात्काळ अग्निशमन दलाला बोलावले. या ठिकाणी महापालिका अग्निशमन दलाची गाडी तातडीनं आली. मात्र ख्वाजा वसाहत या ठिकाणी अरुंद रस्ते आणि या रस्त्यावरच अनेक वाहने पार्किंग केल्यामुळे अग्निशमन दलाच्या गाडीला घटनास्थळी पोहोचण्यास अनेक अडथळे निर्माण झाले. तोपर्यंत स्थानिक नागरिकांनी पाणी मारून आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीत घर जळून खाक झाले. मागील महिन्यात माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी ख्वाजा वसाहतमधील रस्त्यांच्या मध्ये थांबणाऱ्या वाहनांवर वाहतूक शाखेमार्फत दंडात्मक कारवाई केली होती. यावर त्यांच्या विरोधकांनी जोरदार आक्षेप घेतला होता. मात्र त्याच वाहतूक अडथळ्यामुळे अग्निशमन दलाची गाडी पोहोचण्यास अडथळे झाल्यामुळे एक गरीब कुटुंबाचे मोठे नुकसान झाले. त्यामुळे योगेंद्र थोरात यांनी केलेली कारवाई योग्य असल्याचं मत घटनास्थळी स्थानिक नागरिक करत होते.